महाराष्ट्रामध्ये राज्यपाल म्हणून ते आले होते. याच्यावरून एकच गोष्ट आपण सर्वजण समजून घ्या की भाजपच्या आणि RSSच्या फार ते जवळ होते. त्यांना मुद्दामून महाराष्ट्रामध्ये पाठवण्यात आलं होतं. महाराष्ट्रामध्ये जर काही गडबड झाली तर जवळचा ऐकण्यातला एखादा व्यक्ती राज्यपाल म्हणून असेल तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. त्याच दृष्टिकोनातून आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्राकडे त्यांना पाठवलं होतं. आणि मग आता काम कदाचित महाराष्ट्रातलं संपलं असावं म्हणून त्यांना बढती देऊन त्यांना तिथं उपराष्ट्रपतीच्या इलेक्शनमध्ये भाजपकडनं पुरस्कृत म्हणून तिथं उभं करण्यात आलेलं आहे. आता एवढाच विषय आहे की त्यांनी पहिली एन्क्वायरी जर कुठं करता आली तर आधीचे जे उपराष्ट्रपती आहेत धनखड साहेब, ते गायब कुठं झालेत, ते दिसत का नाहीत, ती मीडियासमोर येत का नाहीत, हे कुठंतरी जाणून त्यांनी घेतलं पाहिजे. आणि जे काय धनखड साहेबांवर कारवाई झाली ती कशी झाली, कशामुळे झाली याचा अंदाज कदाचित त्यांना असावा. म्हणजे उद्या जाऊन ते फक्त आणि फक्त भाजपची भूमिका घेतील, फक्त फक्त सत्ताधाऱ्याची भूमिका घेतील. उलट धनखड साहेबांना मानलं पाहिजे. ते जेव्हा बाहेर येतील, आज ते मीडियासमोर येत नाही, त्यांच्या सगळ्यांनीच अभिनंदन केलं पाहिजे की विरोधी पक्षाचं त्यांनी ऐकलं होतं. राज्यपाल नाहीतर आपले उपराष्ट्रपती नाहीतर राष्ट्रपती हे कुठली पक्षाचे नसतात, हे लोकांचे असतात, सर्वांचे असतात. त्यामुळे धनखड साहेबांनी जो निर्णय त्यावेळेस घेतला होता, तो प्रस्ताव विरोधकांचा स्वीकारला होता. खऱ्या अर्थाने त्यांनी लोकशाही जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून त्यांना मोठी किंमत ही मोजावी लागली. जे जे मीडियासमोर येतील तेव्हा बोलतीलच, पण आता नवीन जे उपराष्ट्रपती होतील त्यांनी फक्त विनंती त्यांना करतो की फक्त भाजपची भूमिका न घेता सामान्य लोकांची आणि विरोधकांची सुद्धा भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घ्यावी.